नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 22 जून 2025. मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तो कालचा म्हणजेच 21 जून 2025चा सकाळचा जो ट्रॅक्टर लिलाव झालेला होता, ट्रॅक्टरमधील कांद्यांचा लिलाव मित्रांनो, हा ट्रॅक्टरमधील पण भाव जाणून घेऊ मित्रांनो आपण थोड्याच वेळात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व जास्तीत जास्त शेअर करा शेतकरी मित्रांपर्यंत, जेणेकरून त्यांना पण बाजारभावाचा अंदाज येत जाईल. हो गेले दादा हे
1611.
1611. कुठला माल आहे आपला?
कनाशी.
करण कनाशी.
कनाशी. कनाशी.
1611. ओके, 1611 रुपये. काय भाव गेले हो?
दादा, गेला 1900.
1900. कुठला माल आहे दादा?
हो, करमाळा, कनाशी.
कनाशी.
कनाशी, करमाळा.
1926.
1900.
कोणतं बियाणं होतं दादा हे?
हे आपलं घरगुती अजय अक्षयचं टाकलेलं.
अजय अक्षयचं घरगुती तयार केलेलं आहे.
हा, तयार केलेलं.
बरं, 1926 रुपये. किती माल आहे घरी?
आणि जास्त तरी 1700 ट्रॉली.
20-30 ट्रॅक्टर.
1700.
70-80.
1700 ट्रॉली असतील. हा,
बरं, 70-80 ट्रॉले असतील अजून. भरपूर माल आहे. 1960.
1960.
हो गेले दादा गोल्टी?
650.
650. बर, आपला कांदा किती गेला? 17. बर, काय भाव गेले काका हे? 1681, 1681 रुपीज, 1681 रुपये प्रति क्विंटल. कुठला माल आहे काका?
शेपूपाडा. शेपूपाडा.
शेपूपाडा. ओके, सुपर क्वालिटी माल आहे, साईज कलर बघू शकता. काय भाव गेले काका हे?
22.
2200. 2200 रुपये. कुठला माल आहे?
सरगाणा तालुका.
सुरगाणा तालुका. काय भाव गेले दादा आपले कांदे? 1500 रुपये. 1500 रुपये. कुठला माल आहे? राजोळा. 1500 रुपये. गेले हो कांदे? 1700. ओके. काय भाव गेले बाबा? का 1400 रुपये. कुठला माल आहे? कुठला माल आहे?
साकोरा.
साकोरा. ओके. काय भाव गेले दादा हे? 1661. बरं, 1661 रुपये. Super quality. काय भाव गेले काका हे?
1535.
1535. कुठला माल आहे आपला?
आंबेवणी.
आंबेवणी. 1535 रुपये. कुठले दादा हे?
1600.
1635. कोणतं बियाणं?
बेलाचं आहे.
बेला.
सॉरी, पाटील बायोटेकचं आहे.
पाटील बायोटेक.
पाटील बायोटेक. 25.
1625. 1625 रुपये. 1625 रुपये. कुठला माल आहे?
उंबरखेड.
उंबरखेड. ओके. पाटील बायोटेक्स कंपनीचा बियाण्याचा कांदा आहे मित्रांनो. काय भाव गेले?
काय नका दाखवू.
किती गेले दादा?
1540.
1540. कुठला आहे तो?
झोपून पाटील बाबांचं.
जोपूळ. बर, 1540. काय भाव गेले?
काय माऊली, बाजार कमी करून टाकला तुम्ही.
किती?
2100.
2100. बर, 2100 रुपये. तुमचा तरी बरा गेला, बाकीच्यांचा अजून कमी गेला ना. बाकीच्यांचे अजून कमी. कुठले आपण?
द्यायला पाहिजे ना.
कुठले?
चालू का?
चारोसा. 2100 रुपये.
चांगली शूटिंग काढा तुम्ही.
कोणतं बियाणं आहे?
काय बाजार वाढवायचं सोडून देते.
बाजार आपल्या हातात नाही ना.
1680.
1680. पावती बघू शकता. 1680 रुपीज गेले का काही?
1600.
1651, 1651 rupees. Super quality कांदा आहे. 1651. साईज बघू शकता, 60-65 mm साईज आहे. कुठला माल आहे काका?
चांदवड कळमदरे.
कोणता तालुका?
चांदवड.
चांदवड. 1651. काय भाव गेले हो? 1600. कुठला माल आहे? चारसो राहिले हो. 1000 रुपये. कुठला माल आहे?
होणार.
वनारे. 1000 रुपये गेलेला आहे. मीडियम साईज आहे, डॅमेज पण आहे हलकासा. सुपर क्वालिटी ड्राय माल आहे. काय भाव गेले दादा हे?
1500.
1500. 1500 रुपये. 1500. कुठला आहे माल? तळवाडे. कोणतं बियाणं होतं हे?
घर घरावर.
घरचं. बर, 1500 रुपये. काय भाव जाईल? 1900. 1900 rupees. Super quality. हा पण 1900 रुपये गेलेला आहे. कुठला आहे माल? कानळात. कोणतं बियाणं हो? घरचं. किती माल आहे घरी?
30-35.
30-35 ट्रॅक्टर. लगेच विकायचे का आता थांबायचंय का नाही?
आता वजी वजी आणि तो
हळूहळू. बरं, पावसानं काही नुकसान आहे?
सर पेरणी झाली, नुकसान काय व्हायची?
<laughs> कांद्याची कांद्याची.
पेरणी जाता वर. कांद्याचं काय टिकू राहिले, कांद्याचं काय अडचण नाही.
बरं, टिकताय ना कांदे चालेल. ओके, 1900 रुपये. काय भाव गेले हो हे? Super quality. किती गेला?
2000.
2000. कुठला माल आहे? तळवाडे. सटाणा झालो का? सटाणा. ओके, 2000. कोणतं बियाणं? येलोरा प्रसाद. दोन बियाणे काय? प्रसाद गुलाबी. ओके, प्रसाद गुलाबीचा कांदा आहे. 2000 रुपये गेलेला आहे.
1716.
1716. कुठला माल आहे आपला? का हो? तळवाडीचा माल आहे. 1716 गेले भाऊ हे. किती गेले?
1700.
1725. कुठला माल आहे आपला?
तळवाडे दिगर.
तळवाडे. कोणतं बियाणं?
बियाणं मुलकन.
मुलकांत. ओके. काय भाव गेले? 1560. 1560 rupees. कुठला माल आहे भाव? तळवाडे. काय भाव गेले हो?
1581.
किती?
1581.
1581. 1581 rupees. काय भाव गेले हो?
1080.
1080. ओके. कुठला माल आहे?
दावतवाडी.
दावतवाडी. 1080. डॅमेज आहे पावसामुळे. काय भाव गेले हो? 1200. बरं, कुठला माल आहे? पळणार आहे. ओके. काय भाव गेले दादा हे? किती गेले?
2100.
2100. कुठला माल आहे?
येलोरा गुलाबी.
कुठला माल आहे? सुरगाणा शिंदे दिगर.
येलोरा गुलाबी बियाण्याचा कांदा 2100 रुपये रेट भेटलेला आहे मित्रांनो. बघू शकता क्वालिटी. हो गेलो 1952, 1952 rupees. Super quality, 1952. Colour बघू शकता, 55-60 mm साईज आहे. कोणतं बियाणं?
Red four.
Red four. कुठला आहे माल? दूधखेड. 1952. गेलो 1540, 61, 1561, 1561 rupees. गेले हो 1600. कुठला माल आहे? कोणता तालुका? सुरगाणा. 1600 रुपये. बरं, काय भाव गेले दादा हे?
1851.
1851, 1851. मीडियम साईज आहे मित्रांनो, किपिंग क्वालिटी चांगली आहे. 1851. कुठला माल दादा?
करंजाळी.
करंजाळी. कोणतं बियाणं हो? बियाणं पंचगंगा. ओके. हा काय भाव गेलेला आहे? बरं, शेतकरी नाही मित्रांनो इथं. बघू पुढं गेले हो. गेले
18 52.
1852. कुठला माल आहे आपला?
अवाटी.
कोणता तालुका?
सटाणा.
सटाणा. 1852, 1852 rupees. Super quality. कोणतं बियाणं? येलोरा. बर, गेले 1810, 1810 rupees. कुठला माल आहे काका? बोराळी. कोणतं बियाणं? बियाणं येलोराचं. 1810 रुपये. Super quality. काय भाव गेले हो? किती गेले?
1600.
1600. कुठला माल आहे? डांग सुंगदाणे. 1600 रुपये. कोणतं बियाणं? कोणतं बियाणं होतं? घरगुती. ओके. हो गेले काका हे? 1455. ओके. काय भाव गेले दादा? 1200. बर, 1200 रुपये. काय भाव गेले काका हे? किती? 1652, 1652 rupees. कुठला माल आहे? वडनेर. 1652. मीडियम आहे. काय भाव गेले दादा? 1590, 1590 rupees. बघू पुढं. काय भाव गेले हो?
1420.
1426, 1426. कुठला माल दादा? काल 1426, 1426 rupees. किती माल आहे घरी? घरी किती माल आहे?
घरी एवढंच आहे.
बर, 1426. काय भाव गेले आपले? 1425, 1425 rupees. 1425 रुपये. कुठला माल आहे आपला?
उंबरखेड.
उंबरखेड. काय भाव गेले भाऊ?
2100 रुपये. सुपर क्वालिटी, साईज, कलर बघू शकता. 2100 रुपये. कुठला माल आहे?
कनशी.
कनाशी. कोणतं बियाणं? बियाणं कोणतं होतं?
येलोरा.
येलोरा. बरं, 2100. Super quality, 2100 rupees. किती माल आहे घरी?
हा.
घरी किती माल आहे?
8 ट्रॅक्टर.
8 ट्रॅक्टर. ठेवायचे का काढायचे लगेच?
काढायचे.
काढायचे. बरं, 2100 रुपये. आपले किती गेले दादा?
2105.
2105. 2105 रुपये. सुपर क्वालिटी हा पण. 2105. 50-55 mm साईज आहे. कोणतं बियाणं दादा?
प्रसाद गुलाब.
प्रसाद गुलाबी. कुठला आहे माल? कुठला आहे माल?
आंबापूर.
आंबापूर. 2105 रुपये. किती माल आहे घरी?
आहे ना 5 ट्रॅक्टर.
5-6 ट्रॅक. काय भाव गेले? 1400. बर, गेले काका हे?
1300 गेले रे.
1300. 1300 रुपीज. Sheti Katta. काय माल काका? मुखेड. बर, 1300 रुपये. काय भाव गेले आज? 1700. ओके, 1700 रुपीज. कुठला आहे? कुंभारीचा. कुंभारीचा माल आहे. 1700 रुपये. काय भाव गेले आपले? 1760. कुठला माल आहे दादा? राघोर. कोणतं बियाणं आहे? घरगुती. 1760. काय भाव गेले? 1440. 1440 गेलेले मित्रांनो हे. 1440 रुपीज. 1440. दादा, 1425.
1400.
कुठला माल आहे आपला? उंबरखेड. 1425, 1425 rupees. बघू पुढं. किती गेले हो?
1700 रुपये गेला.
1700. 1700. कुठला आहे माल? कुठला आहे माल?
करंजवनचा माल आहे.
करंजवन. ओके, 1700 रुपये. हो गेले? 1461. 1461 rupees. 1461 रुपये प्रति क्विंटल. कुठला आहे माल दादा?
करंजवन.
करंजवन. ओके. काय भाव गेले? 2000 रुपये. 2000 रुपीज. कुठला आहे माल काका? कोकणगाव. कोणतं बियाणं होतं हे? घरगुती. 2000 रुपये. काय भाव गेले आपले?
1605.
1625. 1625 rupees per quintal. Try माल 1625. पावती बघू शकता. 1625 rupees. काय भाव गेला हा? किती गेला?
1612.
1612. कुठला माल आहे?
15 पाडे.
बंदरपाडा. हा आणि हा?
हा 2190.
2190. काय भाव गेले हो? 1590. कुठला माल आहे? कंदाळी. 1590. 1590 rupees.
1900. एक व्हिडिओ आपला घ्या बरं.
1950 गेलेला आहे. 1950. 1950 rupees. कुठला आहे माल दादा?
करंजाळी.
कंजाळी. कोणतं बियाणं होतं रे?
बियाणं नाही माहिती.
बरं, 1950. 1500 रुपये, 1500 रुपीज.
आमचं घ्या ना.
कुठला आहे माल?
करंजाळी.
करंजाळी, ओके. गेले दादा हे 1360. कुठला माल आहे आपला? कुठला माल आहे? करंजाळी, 1360 रुपये, 1360 रुपीज. बघू पुढं काय भाव गेले खादे?
600 रुपये.
600 रुपये. डॅमेज आहे, रिजेक्शन. 600 रुपये गेलेले. Super quality. काय भाव गेले काका हे? 1700, 1700 रुपये. कुठला माल आहे? केतकी पिंपळगाव, 1700 रुपये. बघू पुढं. हा तुमचा आहे. काय भाव गेला? गेला हा?
1360 गेलाय.
1360. कुठला माल आहे काका? दात्याने. ओके, 1360 रुपये, 1360 रुपीज. हो गेले. किती गेले? 14, 14.5, 1450 रुपये.